नागोठण्यात पाच पक्षांची एकजूट, नागोठणे जिल्हा परिषद गटातून सुमित काते यांच्या विजयाचा मार्ग सुकर.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी शिंदे गटाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेसह ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, आरपीआय आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने अभेद्य एकजूट करत काते यांना पाठिंबा जाहीर केला असून नागोठणे विभागात शिंदे गटाचे उमेदवार सुमित काते यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला आहे.
संयुक्त बैठकीत पाचही पक्षांच्या नेत्यांनी नागोठणे विभागाचा विकास आणि परिवर्तन हाच एकमेव अजेंडा असल्याचे स्पष्ट केले. सुमित काते यांचे सामाजिक, शैक्षणिक आणि सेवाभावी कार्य लक्षवेधी असून जनतेतून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. जनतेच्या भक्कम पाठिंब्याच्या जोरावर नागोठणे जिल्हा परिषद गटातून आपला विजय निश्चित होईल असा विश्वास सुमित काते यांनी व्यक्त केलाय.
आज नागोठणे विभागामध्ये बघायला गेलात तर शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि जो बालेकिल्ला शिवसेनेचा होता तो बालेकिल्ला शिवसेनेचा राहिला पाहिजे, यासाठी आम्ही दोन्ही शिवसेनेच्या पक्षांनी, दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व या शिवसैनिकांनी निर्णय घेतलेला आहे की या शिवसेनेमधून जो आता नेता पुढच्या दुसऱ्या पक्षामध्ये गेला आहे त्याला धडा शिकवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र होऊन त्याला नक्कीच पराभव त्याला करून त्याचा पराभव करणार आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व सज्ज झालोय आणि आम्हाला दोन पक्षांना बळकटी देण्यासाठी अजून आमच्यासोबत तीन पक्ष आम्हाला जोडले आहेत, त्यामुळे हा विजय निश्चितच आहे.
नागोठणे विभागातील प्रलंबित प्रश्न, समस्या मार्गी लावून जनतेला योग्य तो न्याय देणार असल्याची ग्वाही सुमित काते यांनी दिली आहे. नागोठणे पंचायत समिती गणातून अंजली दुर्गावले तर एनघर पंचायत समिती गणातून अरुणा हंबीर यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव गणपत म्हात्रे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून काम करत आहे. या ठिकाणी सुमितजी काते हे शिवसेना शिंदे गटाकडून उभे आहेत. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पंचायत समिती गणासाठी अंजलीताई दुर्गावले व सुकेली गणामधून अरुणाताई हंबीर या उभ्या आहेत. तरी आमच्या या परिवर्तन विकास आघाडीतर्फे या तीन उमेदवारांना आम्ही विजयी करण्याचं ठरवले आहे.
माझं नाव बाळू मोरू रटाटे. मी उबाठा गटाचा शहर संपर्क संघटक आहे आणि मी KMG युवाचा एक कार्यकर्ता आहे. तर बरेच दिवस आम्हाला कार्य नेता नाही, त्याकरता मी स्लोगन बोलत आहे. फार अंधार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे. ह्या शहराला, नागोठण्याला सुमित कातेदादा सारखा नेता पाहिजे, नेता पाहिजे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.